आपण पाहत आहात Satyadarshan News.
धैर्यशील मोहिते पाटील पवारांना भेटले. माढा लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात आला असला तरी महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असणार याची चर्चा अजूनही सुरूच आहे. पहिल्यांदा या मतदारसंघातून महादेव जानकर यांच्यासाठी शरद पवार यांनी प्रयत्न केल्यानंतर त्यांची उमेदवारी जाहीर सुद्धा केली होती. मात्र जानकर यांना महायुतीने आपल्या गळाला लावून त्यांना परभणीच्या रिंगणातून उतरवलं आहे. त्यामुळे आता माढामधून कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरूच आहे. भाजपमधील नाराज गट असलेल्या मोहिते पाटील गटाकडून पण माढा लोकसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील यांनी गुप्तपणे शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. उभय नेत्यांमध्ये सव्वा तास चर्चा झाली झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या सर्व घडामोडींवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान स्वतःच्या उमेदवारीवर बोलताना जगताप यांनी सांगितले की, मला खासदारकीसाठी संधी का मिळावी याची कारणे मी शरद पवारांसमोर मांडली आहेत.